नमस्कार मित्रांनो, Kokanchisavali यूट्यूब चॅनलवर मी तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आज आहे होळीचा आमचा पहिला दिवस आणि पहिल्या दिवशी मंदिराच्या इथे भरपूर अशी गर्दी असते आणि गावातील मंडळी, लोक मंडळी खूप गर्दी करतात आणि खूप मजा मस्ती असते. तर मी आज ती तुम्हाला दाखवतोय. तर मी आता मंदिराच्या इकडे जात जातोय. मंदिराच्या इथे खूप मजा असते आणि तिकडे खूप सगळ्या वाड्यातनं म लोक येतात आणि मंदिर.
तर मित्रांनो, आता आलो आहे मी बाजारपेठेत आणि ही बाजारपेठ आहे. इथे रिक्षा स्टँड आहे हा आणि इथे रिक्षा थांबतात आणि इथे बाजारपेठ आहे. आणि आता आपण थेट इकडे महापुरुष देवस्थान म्हणून आहे तिथे आलो होतो. तर इथे छान असा ढोलवादनाचा कार्यक्रम असतो. गावातील छोटी छोटी मुलं इथे ढोल वाजवत असतात आणि इथे लोक रस्तावाडा इतर वाड्यातनं इथे पहिले आधी इथे जमतात आणि इथे या इथे जमतात आणि इथे मोठा असा कार्यक्रम, नाच गाण्याचा कार्यक्रम असतो इकडे. हा पहिला दिवस आहे आणि पहिल्याच दिवशी जर बघायला गेलात तर आता ही बघत असाल तर तुम्ही आपली होळी आहे, उंच उंच होळी, उंच केवढी बांधली आहे बघा. आणि छान अशी आपली होळी इथे महापुरुष देवस्थान म्हणून आहे तिथे उभारली जाते पूर्ण. आणि इथे छोटी छोटी मुलं वाजवण्याचा कार्यक्रम असतो त्यांचा आणि हा आनंद त्यांना वेगळाच असतो. आणि आम्ही लहानपणी इथे भरपूर मजा मस्ती करायचो, रंग उडवायचो, खूप मजा करायचो. आणि इथे बघायला गेलं तर ही मस्त की मुलं, छोटी छोटी मुलं इथे वादनाचा कार्यक्रम करतायत, ढोल वाजवतायत. आता बघाच तुम्ही पुढे. तर आता आम्ही थोडक्यात ढोल वाजवतायत मुलं ते ऐकूया थोडक्यात आणि नंतर मग पुढे बोलतो तुमच्याशी.
तर मित्रांनो, पहिला दिवस आहे आणि पहिल्याच दिवशी इथे नाचगाणं नाचत नाचत गात ढोल वाजत इथून पुढे होळी निघते. तर इथे महापुरुष देवस्थान आहे आणि आजूबाजूला जर बघायला गेलात तर गावामध्ये भाजी लावले जातात आणि भाजी भाजी बघितला तर भाजीचे मळे असतात. ते एक वाली ठेवूनच नाही इथून जाताना <laughs> कोण पण, म्हणून अगोदरच हे गावकरी मंडळी असत, ते गावातली मंडळी ज्यांनी ज्यांनी भाजी भाजी लावल्यानी ज्यांच्यानी ती भाजी अगोदरच तोडून ठेवतात, कारण इथून भरपूर असे लोक जातात, त्याच्यामुळे वाली वगैरे तोडतात, त्याच्यामुळे ते वाली पण ह्या करून टाकतात, काढून टाकतात. खूप मजा. आम्ही लहानपणी भरपूर अशी तोडायचो वाली वगैरे. <laughs> तर ही वादनाचा कार्यक्रम चालू असा इकडे. आणि आपल्या तळकोकणात असे अनेक गावामध्ये जर बघू गेलात तर वेगवेगळी ह्या असत, होळी होळी उत्सव वेगवेगळ्या प्रकारे साजरो केले जातात. तर आमच्या वेगळेपणाची जी ह्या आसा ती एकतेन इथे आपल्या एकीच्या भावनेन आपल्या गावकरी गावकरी मंडळी इथे मंदिराकडे जमतात, रवळनाथ मंदिराकडे. तर इथे बघू गेला तरी आता प्रदक्षिणा करून मंडळी ही पुढच्या मार्गा मार्गस्थ होता मंदिराकडे. तर इथून अगदी नाचत गाजत गेल्यानंतर काळोख पण होता आणि पुढे पुढे तुम्ही बघतालच. तर आता थेट इथून मंदिराकडे जाऊ लोक सुरुवात झाली असं. तर ही सगळी प्रदक्षिणा करून मंडळी थेट पुढच्या मार्गाक लागतात मंदिराकडे जाऊक. आज पहिलोच दिवस असल्यामुळे तेवढी गर्दी नाही असा, पण दुसऱ्या दिवशी दोन दिवस मंदिराकडे जातात, तर हे पहिलो दिवस असा तेवढी गर्दी नाही असा, पण दुसऱ्या दिवशी भरपूर गर्दी असता. तो पण व्हिडिओ तुमका मी दाखवतलोय. तर आता थेट इथे मंदिराकडे जाऊक सुरुवात होतली आता इथल्या लोकांची. तर इथे प्रदक्षिणा करून नंतर मग पुढे निघ निघून जातात. तर बघत राहा.
तर मित्रांनो, इथे महापुरुष देवस्थानाकडनं मंडळी ही पुढे निघतात आणि इथून जर बघ गेला तरी मंडळी वाजत गाजत पुढे निघतात आणि पुढच्या मार्गात मार्गस्थ होतात. तर इथून खाली उतरताना तुमका दिसतं आणि इथून पूर्ण भाजीचे मळे असत आणि इथे सरळ खाली उतरताना दिसतात तुमका लोका. तर इथे खाली उतरतात लोका आणि थेट मंदिराच्या इकडे मार्गस्थ होतात. तर पूर्ण भाजीचो मळो असा आणि इथे ही आपली मंडळी असत गावातली, ती छान असो कार्यक्रम आपल्या होळीचो साजरो करतात. आणि इथे हे बघा, ही पूर्ण वाट असा, या वाटेतनं पुढे सरळ निघान जातात. अगदी पंधरा वीस मिनटं लागतात मंदिराकडे जाऊ इकडनं. तर बघत राहा.
मा म्हणा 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 काहीतरी.
ढोल वाजाय ढोल घे बाई, दे रे दे रे दम त्यांना मोबाईल खाली वाज दे रे रे दे रे एक ढोल वाटते.
नाही जमणार, नाही जमणार, जमणार नाही.
तर मित्रांनो, गाव म्हटल्यानंतर उंच डोंगरावरून वाहणारा पाणी आणि उंच डोंगराच्या वरून दिसणारा गावाचा असा विहंगम असा दृश्य आपल्या बघू भेटता. तर अशा या निसर्गरम्य कोकणात मी तुमचा परत एकदा स्वागत करतोय. आणि आता थेट मंदिराकडे जाताना ही मंडळी दिसतात तुमका. तर काही मोजकीच मंडळी पहिल्या दिवशी असतात आणि दुसऱ्या दिवशी मोठ्या संख्येने मंडळी गावातील लोक या होळी होळी उत्सवाक मोठ्या संख्येने येतात. तर पहिल्या दिवशी मोजक्या संख्येत असतात आणि दुसऱ्या दिवशी मोठा रोंबाट असा म्हणतात ना, त्या रोंबाट असता, रोंबाट म्हटला जाता मालवणी भाषेत बघू ऐकत गेल्यात तर रोंबाट असा बोलला जाता. तर आपल्या थेट कोकणात ह्या सुंदर असा संध्याकाळी आणि इथे इथे बघू गेला तरी बघा ही इकडच्या वाड्यातली काही मंडळी असतात ती इकडे येऊन ह्या मंडळींका भेटतात. म्हणजे या रस्तावाडापासून जी मंडळी येतात, जी जे वाडी असत रस्तावाडा आजूबाजूक जे वाडी असत त्या वाडीतनं इथे येऊन थेट इथे येतात आणि इथे परत यांच्याबरोबर ढोल वाजण्याचा कार्यक्रम असतो आणि इथून मग थेट मंदिराकडे जातात. तर थोडक्यात मित्रांनो ही मजा बघूया आपण ह्या पहिल्या दिवशी पहिल्या दिवशीची. तर पहिल्या दिवशी भरपूर अशी मजा असता, पण तेवढी तेवढ्या संख्येने लोक नसतात. तर इथे इथून थेट मंदिराकडे जाताना तुमका दिसतात लोक, तर बघत राहा. तर मित्रांनो समोर दिसताना अगदी तिकडे माळीचं घर म्हणून असं, तिथे माळीच्या घरात मोठं असं गणपती असता, मोठ्यात मोठं गणपती आमच्या गावातलो माळीच्या घरातलो असता. आणि त्या माळीच्या घराकडे प्रदक्षिणा करून मग मंदिराकडे ही आपली लोकं जातात. तर माळीचा घर प्रसिद्ध असा गणपतीसाठी आणि मोठो गणपती असता आणि जवळजवळ सातशे वर्षाची परंपरा असलेलो गणपती इथे पूजन केलो जाता असा बोलला जाता. तर इथे इथून मंडळी ही जी असत ती थेट माळीच्या घराकडे जातात. माळीचं घर म्हणून प्रसिद्ध असलेला या इथे काही पिक्चरांचे पण शूटिंग झालेले असत आणि इथे छान छान असे पिक्चर शूटिंगसाठी इलेले असत. आणि कौलारू असा असलेला कौलारू साज असलेला असा ह्या माळीचा घर असा. तर त्या माळीच्या घराच्या इथे प्रदक्षिणा करून नंतर मग ही मंडळी ही बघा ही बघतात तर ही तिकडच्या बाजूच्या गावातली बाजूच्या गावातली म्हणताय बाजूच्या वाडीतली मंडळी असत ती ती इकडे येतात आणि या मंदिराकडे जातात. तर ते पण वाजत गाजत येत असतात. तर आज ही थोडक्यात थोडकी लोकं असत, कारण उद्याच्या दिवशी म्हणजे दुसऱ्या दिवशी भरपूर असतात. तर आता आपण थेट मंदिराकडे म्हणजे मंदिराच्या रस्त्यात गेलो आणि माळीचा घर म्हणून जा गणपतीसाठी प्रसिद्ध आणि गणपती मोठ्यात मोठो गणपती आमच्या गावातलो मोठो गणपती असता आणि विसर्जनाच्या वेळी पण खूप मजा असता इथे आणि या माळीच्या घरात. आणि इथे भजन स्पर्धा चतुर्थीच्या वेळी किंवा इतर वेळी भजन स्पर्धा पण भरवले जातात आणि इथे वेगवेगळे कार्यक्रम आणि गणपतीच्या वेळेस या माळीच्या घरात फुगडी वगैरे भजना रेलचेल असतात. भ भजना भरपूर भजना होतात गावात. जेवढ्या घरात भजना न नाही होत होणत तेवढी भजना या माळीच्या घरात होतात आणि प्रत्येक वाड्यातला भजन मंडळ इथे या माळीच्या घराकडे येतं आणि मोठं असं गणपती असता. तर माळीच्या घरातलो गणपती म्हणून प्रसिद्ध असलेला आमच्या गावातील ह्या घर असा आणि या घराकडे ही मंडळी आता जमा होतली आणि एक प्रदक्षिणा करून आता बघतालातच तुम्ही पुढे. तर एक प्रदक्षिणा करून मग मंदिराच्या इथे अगदी दोन मिनिटांवरती मंदिर असा आणि ह्या जर बघू घेतल्यात तर इकडे बघा सुस्वागतम लिहिलेला असा. तर ह्या माळीचा घर असा आणि इथे या माळीच्या घराच्या इथे एक पूर्ण प्रदक्षिणा करून मग मंदिराकडे सगळी मंडळी गावातली मंडळी जातात आणि तिथे जी मंदिराकडे जी होळी असा त्या होळीक प्रदक्षिणा करून नंतर मग आपापल्या मार्गान मार्गस्थ होत असतात. तर ह्या कोकणात वेगवेगळे होळी उत्सव होत असतात. तर आमच्या गावात इथे एकीन ह्यो सण साजरो केलो जाता. पूर्ण पूर्ण गुण्या गोविंदाने सगळी मंडळी गावातली मंडळी येतात आणि छान असो कार्यक्रम आपलो माळीच्या घरात होता आणि इथे माळीच्या घराच्या इथे होता आणि हे माळीचा घर असा आहे बघा इथे छान असा या माळीचा घर आणि ही माळीच्या घरातली काही मंडळी असत, महिला वर्ग पण असत. तर इथे माळीच्या घराकडनं अगदी दोन मिनिटावरती अगदी दोन मिनिटावरती मंदिर असा आणि इथे गाव गावातली मंडळी जमा होतात. त्या माळीचा घर दिसता तुमका आजूबाजू आजूबाजूचो परिसर माळीच्या घराचो आणि ते नाचत गाजत वाजत पुढे निघान जातात आणि मंदिराकडे इल्यानंतर इथे थांबतात. आणि इथे आल्यानंतर गावकरी मंडळी जे मंदिरातील गावकरी मंडळी असतात ते इथे मशाल अशी घेऊन येतात आणि इथे मशाल घेऊन इल्यानंतर या इथली जी मंडळी असतात ती मग पुढे जातात मंदिराकडे. तर आता आपण मंदिराकडे गेलो असो. तर मित्रांनो, हे बघा, हे ढोल वाजत गाजत गावकरी मंडळी असतात ते इकडच्या लोकांका म्हणजे इकडच्या वाडीतल्या लोकांका इथे नेव घेतात आणि इथून मग पुढे मार्गस्थ होतात त्यांच्याबरोबर, गावकरी मंडळींबरोबर. तर इथे अलोट असो गर्दीचो मेळो दिसता तुमका आणि इथे भरपूर अशी गर्दी आदल्या दिवशी आणि शेवटच्या दिवशी तर बघूकच नको, भरपूर गर्दी असता आणि लवकर येतात मंदिराकडे. तर पहिल्या दिवशी म्हणून आरामात लोक येतात, हळूहळू येतात. पर ही बघ बघतात तर तुमका दिसत असत तर ही मशाल असा. ती मशाल इथे गावकरी मंडळी जे मंदिरातले गावकरी मंडळी असतात ते मंदिरातील गावकरी मंडळी इकडे मशाल घेऊन येतात आणि नंतर मग सरळ मंदिराकडे थेट हे हे बघा, ही तुमका दिसत असत तर ही मशाल असा आणि ही मशाल घेऊन गावकरी मंडळी ह्या लोकांका घेऊन मंदिराकडे येतात. आणि म्हणजे जे रस्तावाडा वगैरे त्या साईडचे जे मंडळी वाडी असत ना, ते सगळी जी मंडळी असत ती इथे हे गावकरी मंडळी मशाल घेऊन येतात. आणि नंतर मग मशाल घेऊन गेल्यानंतर मग लोकां लोकांबरोबर त्या गावकरी मंडळींबरोबर मग लोका पुढे मंदिराकडे जातात. तर मंदिराकडे गेल्यानंतर इथे बघत असाल तर तुम्ही प्रदक्षिणा घालून नंतर मग इथे थोडा वेळ बसून काही लोकांनंतर मग आपापल्या घराकडे निघून जातात. तर मित्रांनो, कोकणात अनेक असे प्रथा परंपरा असतात आणि एकतेनं जपत असणारी मंडळी आणि त्याच्याचबरोबर युवा मंडळी हे सण साजरे करतात आणि मोठ्या भक्तिभावानं आणि आनंदान साजरे करतात. ही मोठ्याची मोठी तुमका दिसता ती होळी असा. ती उभी करताना पण एक कसरत असता, पण बघा केवढी मोठी असा. आणि ही मशाल आता ही बघा इकडे येता मंदिराच्या इकडे आणि इथे एक मंदिराक होळीक प्रदक्षिणा करून नंतर मग मंदिराक प्रदक्षिणा एक घालून नंतर मग लोका आपापल्या मार्गान मार्गस्थ होतात. तर इथे गावकरी मंडळी दिसतात तुमका आणि असो असंख्य असो जनसमुदाय तुमका दिसता असा. आणि तर मित्रांनो, पहिलो दिवस असो झालो साजरो होळी उत्सव आणि दुसऱ्या दिवशी भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तर दुसऱ्या दिवशी पण इथे मंदिराकडे मंडळी जमतात, तर मोठ्या मोठ्या संख्येने दुसऱ्या दिवशी जमतात. तर कोकणची सावली यूट्यूब चॅनल बघत राहा, पुढच्या व्हिडिओ भेटते तुमका. तोपर्यंत देव बरा करो.